ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. दोन जुलै रोजी तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त एक अनोखा उपक्रम राबवण्याचा त्यांचा मानस असून वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी कोणीही शाल, श्रीफळ, फेटा, पुष्पगुच्छ न आणता आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो या भावनेमधनं वृक्ष संवर्धन म्हणून कुठल्याही प्रकारचे एक झाड किंवा गरीब शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या यांची भेट शुभेच्छा म्हणून घेऊन याव्यात आणि आपण आणलेल्या शुभेच्छापर झाडांचं संगोपन आमदार स्वतः त्यांच्या वतीनं लागवड करून त्याची जोपासना देखील करणार आहेत. तर आलेल्या भेटवस्तू म्हणून वह्यांचे गरीब शालेय विद्यार्थ्यांना वाटप देखील करण्यात येणार आहे. या अनोख्या उपक्रमाचं स्वागत अनेकांनी केलंय. तर काष्टी येथील पाचपुते यांच्या निवासस्थानी होणाऱ्या या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन भाजप तालुका पूर्व विभाग मंडलाचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम कसरे आणि भाजप पश्चिम विभागाचे अध्यक्ष अजित काकडे यांनी केलंय.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण तर विशेषतः तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आदरणीय आमदार विक्रमसिंहदादा पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त, दादांचा दोन जुलै रोजी वाढदिवस आहे. आमदार झाल्यानंतर प्रथमच हा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्याचा कार्यकर्त्यांचा मनोदय होता, परंतु काही वेगळे उपक्रम राबवण्याचा दादांचा मनोदय आहे आणि सध्या पावसाळी अधिवेशन चालू असल्यामुळं दादा पूर्ण वेळ इथं थांबू शकत नाहीत. तरी वेळेत वेळ काढून दोन तारखेला दादा सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत काष्टी या निवासस्थानी असणार आहेत. त्यावेळी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून दादांचं वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करावं असं मी आवाहन करतो. भारतीय जनता पार्टी श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं हा कार्यक्रम जास्तीत जास्त जल्लोषात साजरा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मी अजित अनिल काकडे, तालुका अध्यक्ष भाजपा, श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांचा दोन जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम करण्याचे ठरले आहे व त्या त्यांना भेटण्यास येणाऱ्या व शुभेच्छा देण्यास येणाऱ्या कार्यकर्त्यांनी भेटवस्तू न आणता भेट देण्या द्यायची असेल तर भारतीय वंशाचे झाड आणून आता त्या स्वतः त्या झाडाची लागवड करणार आहेत आणि त्याचे संगोपन करणार आहेत असा मानस आमदार साहेबांनी केलेला आहे. तरी त्या अनुषंगाने इतर भेटवस्तू न आणता दोन जुलै रोजी होणाऱ्या अभिष्टचिंतनानिमित्त सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने काष्टी येथे निवासस्थानी हजर राहावे अशी मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.